नमस्कार, मी शशांक देशमुख, तुम्ही पाहताय Satte pe Satta. सध्याला आपलं शहर छत्रपती sambhaji nagar हे पुन्हा एकदा अजंता-एल्लोरा इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलच्या एका नव्या एडिशनकडे जात आहे. यावेळेसच्या या फिल्म फेस्टिवलमध्ये कुठले फिल्म सिलेक्ट झाले, कशा प्रकारे त्या फिल्मची स्टोरी आहे, काय आहे यावेळेसच्या फिल्म फेस्टिवलचा थीम, ह्या सर्व गोष्टी आपण जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत एक रिनॉन्ड निर्देशक आणि MGM film आर्ट्सचे HOD Shiv Kadam sir. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर, अजंता एलोराचं हे 10th edition आहे, तर तुम्हाला या आत्तापर्यंत झालेल्या संपूर्ण film festival आणि या फिल्म फेस्टिवलमध्ये एक नवीनत्व काय दिसतं, म्हणजे कुठल्या प्रकारचे एक शॉर्ट फिल्म सिलेक्ट झाल्यात, काय त्यांची थीम असणार आहे?
हा 10वा फेस्टिवल आहे, त्याच्यामुळे मुळातच एका कुठल्या तरी ऍक्टिव्हिटीचं एक दशक पूर्ण होणं ही फार मोठी गोष्ट आहे. आणि 10 वर्षामध्ये तसं म्हणजे 12 वर्ष झाली, पण 2 वर्ष कोविडची गेल्यामुळे तसा हा 10वा महोत्सव आहे. तर ह्या 12 वर्षामध्ये sambhaji nagar सारख्या, तसं म्हणायला गेलं तर मुंबई पुण्यापेक्षा थोडं दूर असलेल्या अशा छोट्याशा शहरामध्ये हा महोत्सव होतो. पण आज ह्या महोत्सवाची भारतभरामध्ये दखल घेतली गेली आणि भारतातले जे महत्वाचे चित्रपट महोत्सव आहेत त्याच्यामध्ये या महोत्सवाची गणना झालेली आहे. याचं वैशिष्ट्य काय आहे तर ह्या महोत्सवामध्ये आपण 65 सिनेमे दाखवतो. ह्या 65 सिनेमाचं विभागणी अशा प्रकारे केलेली आहे की याच्यामध्ये वर्ल्ड बेस्ट अशा काही फिल्म्स असतात. म्हणजे तुम्हाला आठवत असेल की एका वर्षी पॅरासाईट हा सिनेमा आपण इथे दाखवला आणि सकाळी वर्तमानपत्रात बातमी अशी आली की त्या सिनेमाला ऑस्कर मिळाला. तर ह्या फिल्म्स आपल्याला कुठेही OTT वर किंवा बऱ्याचदा थिएटरमध्ये पण आपल्याकडे तरी होत नाही. पण जो एक चोखंदळ प्रेक्षक आहे ज्यांना एका वेगळ्या आशयाचा, वेगळ्या विषयाचा, वेगळ्या मांडणीचा सिनेमा आवडतो, जगात काय चाललंय हे ज्यांना बघायचं आहे, समजून घ्यायचं आहे, त्यांच्यासाठीचा हा असा हा सिनेमा आहे. आणि तो सिनेमा आम्ही फिल्म फॉर्मॅटमध्ये, म्हणजे प्रोझोनच्या आयनॉक्स मॉलमध्ये फिल्म फॉर्मॅटमध्ये आपण ह्या फिल्म्स दाखवतो, जसं 2K projection असतं, 5.1 साऊंड असतो. बऱ्याचदा काय होतं की आपण OTT मध्ये किंवा काही लोक पेनड्राईव्हवरती कुठून तरी ती फिल्म घेऊन येतात, लॅपटॉपवरती बघतात. तर ही काही सिनेमाची मजा त्याच्यात तुम्हाला येणार नाही. त्या सिनेमाचं आस्वादनच तुमचं पूर्ण होणार. एखादं पांडुरंगाचा फोटो आपल्या खिशात ठेवणं आणि त्याचा नमस्कार करणं आणि प्रत्यक्ष पंढरपूरला जाऊन नमस्कार करणं आणि प्रत्यक्ष वारीत जाऊन नमस्कार, याचा जो फरक आहे तो फरक आहे. तुम्हाला चित्र दिसतील, काहीतरी आवाज ऐकायला येईल तुमच्या लॅपटॉपवरती, पण खरा सिनेमा बघायचा असेल तर थिएटरमध्ये जाऊन बघा. म्हणून हे जगातले बेस्ट मागच्या वर्षभरातले 2024 मधले फिल्म्स आहेत. त्याच्याबरोबर इंडियन फिल्ममधल्या बेस्ट फिल्मचे कॉम्पिटिशन आहे. यावर्षी जवळपास 40 एक फिल्म्स ची एंट्री आपल्याकडे आली होती आणि त्याच्यातनं 9 सिनेमे आपल्या सिलेक्शन कमिटीने सिलेक्ट केलेले आहेत. तर त्यासुद्धा फिल्म्स इथे आहेत.
मराठवाड्याचे जे फिल्म मेकर्स आहेत ते जे शॉर्ट फिल्म्स बनवतात वर्षभर, त्यांना सुद्धा व्यासपीठ देण्याचं आपलं काम आहे. म्हणून अशा सुद्धा फिल्म्स आपण निवड इथे केलेली आहे. MGM school of film आर्ट्सचे विद्यार्थी वर्षभर जवळपास 30-40 शॉर्ट फिल्म्स बनवतात, 2 फीचर फिल्म्स बनवतात. आता या शॉर्ट फिल्म्सचं सुद्धा आपल्या या महोत्सवामध्ये सिलेक्शन झालेलं आहे. याच्यामध्ये एक कंट्री फोकस म्हणून असतं, तर त्याच्यामध्ये आपण फ्रान्सच्या काही फिल्म्स यावर्षी स्पेशल पॅकेजमध्ये त्या फिल्म्स आणलेल्या आहेत. तर असं हे सगळं जुन्या नव्याचं मिळून सई परांजपेंना आपण पद्मपाणी पुरस्कार देतोय, तर त्यांच्या फिल्म्स पण आपण इथे, साज सारखी फिल्म आहे, नुकतंच आपण उस्ताद जाकीर हुसेन यांना आपण गमावलो आणि त्यांचं सुद्धा एक स्मरण म्हणून, कारण साज सिनेमामध्ये सई परांजपेंच्या त्यांनी एक महत्वपूर्ण भूमिका पण केलेली आहे, तर ती पण फिल्म आपण इथे ठेवलेली आहे. राज कपूर ची आता ही जन्मशताब्दी आहे, तर त्यांच्यावरती एक डॉक्युमेंटरी आहे सिद्धार्थ काक यांनी बनवली. राज कपूरचे फिल्म्स आपण बघितलेले असतात, पण त्याच्यामागे राज कपूरची भूमिका काय होती, राज कपूरने काय विचारांनी त्या फिल्म्स बनवल्या होत्या, हे सगळं समजून घेण्याची आपल्याला तिथे संधी आहे. काही अजून डॉक्युमेंटरीज आहेत, आंबेडकरांवरती डॉक्युमेंटरीज आहे, marathi films आहेत, तिचं शहर होणं सारखी एक अतिशय महत्वाची फिल्म आहे. 5 फिल्म्स ह्या आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागानुसार सांस्कृतिक कार्य संचालनालयाने 5 फिल्मचं विशेष पॅकेज आपल्याला दिलेलं आहे. तेंडल्यासारखा सिनेमा त्याच्यामध्ये आहे. तर हे मराठी आहे, हिंदी आहे, वेगवेगळ्या भाषातले आहे. महाराष्ट्रामध्येच एक कोकणी कोकणा नावाची एक भाषा आहे, आपल्याला आम्हाला सुद्धा माहित नव्हतं, त्या भाषेत एक सिनेमा बनलेला आहे, तो सिनेमा सुद्धा या महोत्सवात आहे. त्यामुळे पंडित जवाहरलाल नेहरूंनी जे म्हटलं होतं की चित्रपट महोत्सव हा जगाकडे बघण्याची एक खिडकी असते, तर मला असं वाटतं की छत्रपती संभाजीनगरकरांसाठी आणि आजूबाजूच्या शहरातनं जे विदर्भातनं पण बरेच लोक इथे येतात, मराठवाड्यातून लोक इथे येतात, त्या सगळ्यांसाठी 15 जानेवारी ते 19 जानेवारी जगाकडे बघण्याची ही खिडकी आपण उघडलेली आहे. आणि या खिडकीतनं खरंच जगाला बघावं, आनंद घ्यावा, जगातनं आपल्याला काय शिकता यावं असं या प्रसंगी आवाहन करतो. विशेष म्हणजे 105 वर्षापूर्वी कालिया मर्दन नावाचा सिनेमा दादासाहेब फाळकेंनी बनवला. अतिशय कष्टाने नॅशनल फिल्म डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनने त्या सिनेमाचं रिस्टोरेशन केलं. आता हा सायलेंट सिनेमा होता, पण आपल्याला एक गोष्ट की माहित नाही, आपण त्याला सायलेंट म्हणून मोकळे होतो, पण असं म्हटलेलं आहे की silent film was never silent. तर फिल्म समोर चालायचं आणि नाटकासारखं समोर पीठामध्ये बसून लाईव्ह ऑर्केस्ट्रा, लाईव्ह संगीत तिथं दिलं जायचं. आता हा 105 वर्षापूर्वीची फिल्म तर रिस्टोर झाली, पण ऑडिओचं काय? मग सत्यकी बॅनर्जी नावाचे एक संगीतकार आहेत कलकत्त्याचे, त्यांनी शताब्दी शब्दो नावाचा त्यांचा एक ग्रुप आहे आणि त्या ग्रुपनी 105 वर्षापूर्वी त्या सिनेमाचं कालिया मर्दनचं काय संगीत असेल ते संगीत रिझाईन केलं आणि 15 तारखेला MGMच्या रुक्मिणी सभागृहामध्ये 5 वाजता, आणि हा ओपन शो आहे सगळ्यांसाठी, तिथे कालिया मर्दन ह्या सिनेमाचं स्क्रीनिंग होणार आहे आणि तिथे लाईव्ह त्याचा ऑर्केस्ट्रा तिथे वाजवला जाणार आहे. म्हणजे जी गोष्ट आपण विसरलो होतो, काळाच्या ओघामध्ये जी गोष्ट कुठेतरी तुझा संदर्भ नष्ट झाला होता, ते पुन्हा एकदा जिवंत करणं आणि ते पुन्हा आपल्या संभाजीनगरच्या सर्व लोकांना त्याची अनुभूती देणं, असा सुद्धा ह्याच्यातनं एक प्रयत्न आहे.
आणि सर, दरवर्षी आपण पाहतो की फिल्म फेस्टिवलमध्ये खूप सेलिब्रिटीज येतात, चीफ गेस्ट येतात, तर यावेळेस कोणती सेलिब्रिटी आहे जी या संपूर्ण कार्यक्रमाची शोभा अजून वाढवणार आहे? मराठी इंडस्ट्री, हिंदी इंडस्ट्री आणि काही फॉरेनर्स किंवा काही विदेशी कलाकार पण आपल्याकडे येणार आहेत.
यामध्ये सई परांजपे हे एक महत्वाचं नाव आहे, ज्येष्ठ दिग्दर्शिका आहेत त्या, त्या तर या महोत्सवात आहेतच. या महोत्सवाचं, 10व्या महोत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे की या महोत्सवापासून मानद अध्यक्ष म्हणून आयोजन समितीचे ahutosh gowarikar हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आणि हे पूर्ण वेळ इथे राहणार आहे. त्याच्याशिवाय 14 तारखेला रुक्मिणी सभागृहामध्ये MGMच्या विद्यार्थ्यांबरोबर ते विशेष संवाद साधणार आहेत. 15 तारखेपासून महोत्सवात तर ते सगळीकडे उपस्थित असणारच आहेत. त्याच्याशिवाय त्यांचा एक वेगळा मास्टर क्लास पण आपण आयोजित केलेला आहे. सुनील सुकथनकर, दहावी फ, कासव यासारख्या चित्रपटाचे दिग्दर्शक, 8 राष्ट्रीय पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत, ते यावर्षीपासून या महोत्सवाचे निर्देशक आहेत, ते सुद्धा पूर्ण वेळ इथे असणार आहेत. त्याच्यानंतर तुम्ही ओम शांती ओम किंवा मैं हूं ना सारखे सिनेमे बघितले असतील. farah khan या त्याच्या दिग्दर्शिका आहेत, महिला दिग्दर्शिका आहेत, कोरिओग्राफर आहेत, त्या सुद्धा या महोत्सवामध्ये आहेत, त्यांचा सुद्धा एक मास्टर क्लास आहे. रसूल पकटी सारखा साऊंड डिझायनर ज्याला ऑस्कर मिळालेला आहे, ते सुद्धा पूर्ण वेळ या महोत्सवात आहेत. त्यांच्यासोबत सुद्धा आपण एक टेक्निकल लँग्वेज ऑफ सिनेमा असा एक वर्कशॉप होणार आहे. जो बेबी सारखी दिग्दर्शक त्याच्यामध्ये, ज्यांची the great Indian kitchen सारखी फिल्म खूप गाजली होती. या बरोबरीने मराठीचं जर असं म्हणाल तर सुबोध भावे आपल्यासोबत आहेत, एका सेमिनारसाठी ते येत आहेत. लतिका पाडगावकर सारख्या खूप सिनियर फिल्म क्रिटिक आहेत, त्या सुद्धा येत आहेत. तर अशी खूप नावं आहेत खरं म्हणजे. तुम्हाला ती लिंक तुम्ही ह्याच्या खाली टाका आणि ती नावं सांगत बसून तर कदाचित अजून जास्त वेळ लागेल, पण हे पूर्ण 5 दिवस ही सगळी मोठी मोठी मंडळी येणार आहेत.
त्यांच्यासोबत आपल्याला फिल्म्स बघायच्या आहेत, फिल्म्स बघितल्यानंतर त्यांच्यासोबत आपल्याला चर्चा करायची आहे, ते सिनेमे त्यांच्या पर्स्पेक्टिव्हने आपल्याला समजून घ्यायचे आहेत. आणि शिवाय हा सिनेमा कसा बनतो, त्याचा साऊंड काय असतो, त्याचं दिग्दर्शन काय असतं, त्याचं स्क्रीन प्ले रायटिंग काय असतं, लगान सिनेमाची निर्मिती प्रक्रिया काय होती, तिग्मांशु धुलियासारखा दिग्दर्शक आहे, पान सिंग तोमर सारखी फिल्म आहे, ते इथे स्वतः येत आहेत, त्यांची ती फिल्म सुद्धा आहे. तर ह्या सगळ्या फिल्म्स त्यांच्याच फिल्म त्यांच्यासोबत बसू, बघू, चर्चा करू, त्यांचा मास्टर क्लास जॉईन करू. आणि हे सगळं करत असताना शास्त्रीय संगीत समजण्यासाठी जसं एक कान तयार होतो, तसं आपण आपले डोळे आणि आपले कान आता संभाजीनगरकरांनी हा सिनेमा समजून घेण्यासाठी तयार केला पाहिजे. त्याची ही एक फार मोठी पर्वणी आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न म्हणजे आता की भारतीय सिनेमा जे सर्व आपण काही या फिल्म फेस्टिवलमध्ये बघणार आहोत की एक कुठल्या ना कुठल्या एक मोटिवेशन, मतलब एका मोटिव्ह सोबत आणि मेसेज सोबत आपण फिल्म्स चूज केलेलं आहे. पण सर, रिसेंटली जे इंडियन सिनेमामध्ये आपण बघतो की खूप क्रिटिक त्यांना भोगावं लागतंय किंवा काही फिल्म फ्लॉप जातात, तर त्यामागचं तुम्हाला एक निर्देशक म्हणून काय कारण वाटतंय की इंडियन सिनेमा आपल्या डाऊनफॉलकडे जातोय आणि पाकिस्तानी जे सिनेमा आहेत त्याला आता भारतामध्ये खूपच प्रचंड असं प्रेम मिळतंय पाकिस्तानी ड्रामाला, तर काय ते कारण असू शकतं?
त्याचं कारण काय आहे की जो व्ही शांतारामांचा सिनेमा होता, त्यानंतर ती लिगसी ज्यांनी चालवली, राज कपूर असतील, त्यांच्या आधी केतन मेहता, सॉरी केतन मेहता नंतरचे आहेत, केदार शर्मा सारखे दिग्दर्शक असतील, केतन आनंद सारखे दिग्दर्शक असतील. आज ह्या सगळ्या फिल्म मेकर्सची लिगसी कुठे आहे आपल्याकडे भारतीय सिनेमा? मराठी सिनेमा असे विषय घेऊन बनतो, त्याला कुठे स्क्रीन्स मिळतात त्याला. मग आता तो तर वेगळा विषय आहे, तो खूप मोठा विषय आहे तो. दुसरी गोष्ट ही आहे की गुलजार एकदा असं म्हणाले होते की हा जो भारतीय सिनेमा आहे हा कमोडिटी मार्केटचं एक प्रॉडक्ट झालेला आहे, हा आर्ट राहिलेलाच नाही. म्हणजे दररोज सकाळी उठून काही लोकांना टूथब्रश हवंय, टूथपेस्ट करायचंय, ते पेस्ट त्यांना लागणार आहे. मग तो रामदेव बाबाची पेस्ट असो, नाही तर कोळशाची असो, नाही तर मिठाची असो, नाही तर कशाची तरी असो, काहीतरी जाहिरात करून आपल्याला काहीतरी विकायचं आहे. तसं हा सिनेमा दर शुक्रवारी एवढ्या 1000 स्क्रीनमध्ये रिलीज होणार आहे आणि ते लोकांना काहीतरी दाखवायचं आहे. ते म्हणतात 300 कोटी आले. आता लोकांना तर सिनेमा आवडला नाही, मग 300 कोटी कुठून आले? तर जे जाऊन ज्यांना बघायचं जे सिनेमा त्यांच्या खिशातनं पैसे गोळा करतात. आणि म्हणून मग एक प्रकारे या सगळ्या कमोडिटी मार्केटचा त्याच्यावरती कंट्रोल आहे. मग ह्याच्यात होतं असं की प्रेक्षक सजग आहे, शहाणा आहे. मग तो OTT मध्ये एक बंदा काफी सारखी गोष्ट येते आणि ते त्याला रिस्पॉन्स देतात. मग ते बघतात एखादा पाकिस्तानी ड्रामा. कारण तुम्ही जर त्या मनोरंजनाच्या नावाखाली असे सगळे खून पाडले आणि त्या महिलांना बिचाऱ्या त्यांना वेगवेगळं विचित्र करून काहीतरी नाचवलं आणि त्यांना पाऊस पाडला आणि वाळूत आणि बागीत आणि काय काय केलं तुम्ही, आणि ह्या सगळ्याचा माझ्या जगण्याशी काही संबंध आहे का? त्या पुष्पा टूचा आणि माझ्या रोजच्या जगण्याचा काही संबंध आहे का?
म्हणजे जे आंबेडकरांनी सांगितलं आपल्याला की purpose of education should be the cultivation of mind. मग सिनेमा आपल्या माइंडचं कल्टिवेशन करतो का वाळवंटीकरण करतो का सत्यानाश करतो? आणि मग असं जर सत्यानाश करणारा सिनेमा असेल तर तो सिनेमा का बघायचा मी? सवंगपणा असेल, फालतू काय नाही. तिकडे लिटरेचर आहे, एखादी कथा कादंबरी वाचली, माझं जीवन समृद्ध होतं. जो सिनेमा मी बघतो तो बघून माझं जीवन समृद्ध होतं. तर मग मी ते पुष्पा 2, 3, 5 आणि 4 हे मी नाही बघत, मला त्याच्याशी काय घेणं देणं. असं कधीच माझ्या अवतीभोवती घडलं. एक मुलगा आणि एक मुलगी दोघं एकमेकांशी बोलतायत आणि सारख्या रंगाचे 200 लोक कपडे घालून आलेले, ते नाचताना मी तरी कधीच पाहिलेले नाही. आता मी 15-20 वर्ष कॉलेजेसमध्ये वेगवेगळ्या शिकवतो. मग हे खोटं मी का बघायचं? ते कुठलाच राहुल नसून कोणीच सिमरन भेटणार नसतं. सिनेमा तो पाहिजे जो मला माझ्या आयुष्याशी बोलेल. जीवनामध्ये आधीच एवढ्या समस्या आहेत, आधीच माणूस व्हायलंट होत चाललेला आहे, गोंधळ गोंगाट वाढत चाललेला आहे. त्या सिनेमाच्या नावाखाली अजून किती गोंगाट या लोकांच्या मनावरती थोपायचा. त्याच्यामुळे जर प्रेक्षक अशा फिल्मला फ्लॉप करत असतील, मी त्या प्रेक्षकांचं अभिनंदन करतो. लोकशाहीचा खरा अधिकार ते लोक वापरतायत असं मी म्हणतो. आणि आर्टिकल 15 सारखा सिनेमा जर ते चालवत असतील किंवा एक बंदा काफी सारखी फिल्म ते थिएटरमध्ये रिलीज करायला लावत असतील, तर खरं म्हणजे या भारतातल्या लोकशाहीचा आणि या भारतातल्या प्रेक्षकांचा तो विजय आहे, ज्या आपल्या फोर फादर्सनी हा सिनेमा बनवून ठेवला आहे. बापूराव पेंटर असतील, व्ही शांताराम असतील, यांनी काय उत्तुंग शिखरं केली आहेत. आपल्या चित्रपट महोत्सवाचं नाव आहे अजिंठा वेरूळ चित्रपट महोत्सव. त्या अजिंठा वेरूळ सारखे तेवढ्या त्या लेवलचं सिनेमा कधी बनणार आहे? तर मला असं वाटतं की ही एक प्रक्रिया आहे, हेही दिवस जातील, पण या महोत्सवातून तुम्ही चांगले सिनेमा बघा. तुम्हाला जो सिनेमा हवा आहे तो सिनेमा आपण इथे आणण्याचा प्रयत्न केला, त्याचा आपण चांगला आस्वाद घेऊया.
Thank you so much sir. Shiv Kadam सरांशी संवाद साधून आपल्याला एवढं कळालं की लोकांजवळ अधिकार आहे कुठला फिल्म फ्लॉप करायचा आणि कुठला फिल्म हिट करायचा, आणि आता लोकांजवळ ते पण अधिकार आहे की आपल्याला कुठल्या निर्देशकाला समोर न्यायचं. आणि खरंच या इंडस्ट्रीला shiv kadam सर सारख्या निर्देशकांची आणि अजंता एलोरा फिल्म फेस्टिवल सारख्या अजून फिल्म फेस्टिवलची फार गरज आहे. तर तुम्ही आमच्यासोबत बनून राहा, कारण या संपूर्ण film festival आम्ही तुमच्यापर्यंत लाईव्ह घेऊन येऊ. धन्यवाद.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.